हॅलो, या ठिकाणी दुसऱ्या बारीसाठी पुन्हा एकदा उपस्थित सर्व रसिक मायबाप प्रेक्षक, तुम्हा सर्वांना मानाचा मुजरा करतो. खूप सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी आमचे प्रतिस्पर्धी शाहीर बुवा नितीन बुवा आमरे सह अमोल बुवा दैत यांनी या ठिकाणी केलेला आहे. एकदा खरंच त्यांच्या नाचणाऱ्या मुलांसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांना आशीर्वाद द्यायचे आहेत. खूप सुंदर असं नृत्य या ठिकाणी त्यांनी सादर केलेलं आहे. जे चांगलं आहे ते मी चांगलं म्हणणारा आणि मानणारा गायक आहे अमोल दैत बुवा. अमोल बुवा कधीतरी वर्षातनं आपल्या एकदा हातात माईक घेतात आणि भेटला नाही किंवा बुवाच्या तोंडाला येतं ते बुवा आपला वरडत राहतात. उचलली जीभ आणि लावली टाळ्याला अशी अमोल बुवाची गत आहे. आज कार्यक्रम नितीन आमरे बुवांचा आहे, त्यामुळे अमोल बुवाला मी जास्त काही बोलत नाही, परंतु ज्या पद्धतीने बुवा या ठिकाणी बोललेले आहेत, थोडक्याच वेळ आहे, पंधरा मिनिटात त्यांनी मला कार्यक्रम या ठिकाणी सादर करण्यासाठी सांगितलेला आहे, कारण त्यांना देखील हॉल या ठिकाणी खाली करायचा आहे. बुवांनी मला सांगितलेलं आहे आमरे बुवाने की गाण्याच्या चाली निवडा, लोका सांगे ब्रह्माज्ञान आणि स्वतः कोरडा पाषाण आहे बुवा. माझी चाल देताना बुवा गडबडले, परंतु स्वतःची चाल बुवाने जी लिहून आणली तिथे बुवांना खालून सांगायला लागलं, तिथे बँजोवाल्यांना बुवांना सूर द्यावे लागले, तेव्हा बुवांचे कुठे गवळ्यांची चाल लाईनीवर आली. हा बुवा, गाणारे एक आहे बुवा, ऐकणारे लाख आहेत. तुम्ही ज्ञान मला शिकवू नका बुवा, तुमची आता सुरुवात आहे. माझी अकरा वर्ष मी बुवा इंडियाची टीम आहे ना अकरा खेळाडूंची, तशी मी गाजवलेत माझे अकरा वर्ष बुवा. तू काय मला सांगतोस कालचा पोरगा? हा.
मला नको सांगूस बुवा. आणि म्हणून की शाण्याला शब्दांचा मार आणि मूर्खाला चपलांचा हार आहे. चार वर्ष झाली एक साकी सोडतो यांच्यावर, अजून एक बाजू सोडवू नाही शकले. आज त्यांचे गुरु सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या उपस्थित देखील बुवानी माझी एक बाजू नाही सोडवली. आणि म्हणून काय म्हणतोय, शाण्याला शब्दांचा मार अमोल बुवा, तर तुझ्यासारख्या मूर्खाला चपलांचा हार आहे. आणि एखाद्या गाढवाला कितीही सजवलं तरी त्याच्या पाठीवर दुनियेचा भार आहे. तू तुरा तर मी शक्तीची नार आहे. तुमच्या दोघांच्या वयाची बेरीज जरी केलात ना बुवा, तरी माझं एका पण गाण्याचं उत्तर तुम्हाला भेटणार नाही. हा, ह्यांचा लिहिणारा एक आहे, ह्यांचा गाणारा एक आहे, ह्यांना सांगणारा एक आहे, ह्यांना कपडे घालणारा एक आहे. हा, अरे मी बोलायला लागलो तर बुवा कपडे उतरवीन एवढा बोलतो मी, परंतु पंधरा मिनिटच आहेत. म्हणून काय म्हणतोय की तू तुरा तर मी शक्तीची नार आहे. अरे तू सुरा तर मी धारदार तलवार आहे. मंडळी, इकडे फटाकडी तर तिकडे फुसका बार आहे. की इकडे फटाकडी तर तिकडे फुसका बार आहे. आणि माझ्या वाकड्यात गेलाय हा अमोल बुवा आणि दैत बुवा. आता दुसऱ्या बारीत हे दोघच नक्कीच ठार आहे. अमोल बुवा पण माणूस काय मोरून गेले. अमोल बुवा गेले की नाही मला माहित नाही, पण हाय ना, हाय माझं जरूर आहे बुवा. हा, की मला ज्ञान शिकवायला अमोल बुवा तेवढं तुझं वय नाही. आता लाल होईल बुवा, पण मी मार्मिकतेमध्ये भांडणारा शाहीर आहे म्हणून मी टिकलोय. तुमच्यासारखा हवेच्या लाटेने असा फसवणारा मी बुवा नाही, लक्षात ठेवा बुवा. हा, म्हणून की मला ज्ञान शिकवायला अमोल बुवा तुझं तेवढं वय नाही. आणि माझ्या गाण्याचं स्पष्टीकरण द्यायला अरे मला कोणाची भीतीने कोणाचं भय नाही. पाठी मागून एखाद्याची बुराई करायची चला मला अशी घाणेरडी सवय नाही. की पाठी मागून एखाद्याची बुराई करायची अमोल बुवा मला अशी घाणेरडी सवय नाही. आणि तू बोलशील ते सगळंच ऐकून घ्यायला, ए बुवा अरे तू बोलशील ते सगळंच ऐकून घ्यायला मी काय तुझ्या बापाचा मानलेला जावय नाही. आहा, भले भले गेलोय बुवा. हा चला फिरवा, थोडक्यात गाणी घेऊया, साहेबांनी सांगितलं फिरूया चला. आणि म्हणून या ठिकाणी अरे रायगड ठाणे जिल्ह्यामध्ये ज्याच्या नावाचा दरारा हाय र. काय म्हणतोय? वाली आणि सुग्रीवाचा विषय आहे. अरे गावागावात चर्चाही रंगली बघा या बाजीरावाची. अहो गावागावात चर्चाही रंगली बघा या बाजीरावाची. लावली वाट ही नावाची, अहो लावली वाट ही नावाची, बायको यानं लुबाडली भावाची. लावली वाट ही नावाची, बायको यानं ठोकली भावाची.
लावली वाट ही नावाची, बायको लुबाडली भावाची. लावली वाट ही नावाची, बायको लुबाडली भावाची.
अरे गावागावात चर्चाही रंगली बघा या बाजीरावाची. गावागावात चर्चाही रंगली बघा या बाजीरावाची. लावली वाट ही नावाची, बायको यानं लुबाडली भावाची. बायली वाट ही नावाची, बायको यानं लुबाडली भावाची. आणि म्हणून अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, तुम्ही म्हणा पारूला. अरे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पप्पी दे पारूला, या प्रेम वेडीला, या प्रेम वेडीला. घेतो घेतो मी कोकणचं गाणं थोडक्यात घेतो, शेवटला घेतो. त्यांनी विनंती केली की कोकणचं गाणं झालं पाहिजे आणि म्हणून अरे घामान घामान गडी हा भिजला घामान,
घामान
अहो घामान घामान गडी हा भिजला घामान.
घामान.
कोकण रेल्वे ते भैयान, कोकण रेल्वे ते भैयान याच दाबलं सामान. कोकण रेल्वे ते भैयान याच दाबलं सामान.
कोकण रेल्वेचा भैयान सामान, कोकण रेल्वेचा भैयान त्याचं दाबलंय सामान.
आहा घामान घामान गडी हा भिजला घामान, घामान घामान गडी हा भिजला घामान. कोकण रेल्वेत भैयान याच दाबलंय सामान. कोकण रेल्वेत भैयान याच दाबलंय सामान.
कोकण रेल्वेचा भैयान त्याचं दाबलंय सामान. कोकण रेल्वेचा भैयान त्याचं दाबलंय सामान.
अगो कारल्याचे माऊले तुझा महिमा मी गातई, तुझीच भेटीसाठी गोवाये जीव माझा तळमळतई. अरे माझ्या नादाला लागू नको आमरे बुवा, अरे माझ्या नादाला लागू नको, भल्या भल्या ना केलंय गार. माझ्या नादाला लागू नको, भल्या भल्या ना केलंय गार. झटक्यात पाडीन धरणीवर मी तुलाही करीन ठार. झटक्यात पाडीन धरणीवर मी तुलाही करीन गार.
झटक्यात पाडीन धरणीवरती तुला मी करीन ठार. झटक्यात पाडीन धरणीवरती तुला मी करीन ठार.
ए माझ्या नादाला लागू नको, माझ्या नादाला लागू नको, भल्या भल्या ना केलंय गार. माझ्या नादाला लागू नको, भल्या भल्या ना केलंय गार. झटक्यात पाडीन धरणीवर मी तुलाही करीन ठार.
झटक्यात पाडीन धरणीवरती तुला मी करीन ठार. झटक्यात पाडीन धरणीवरती तुला मी करीन ठार. झटक्यात पाडीन धरणीवरती तुला मी करीन ठार.
अटीतटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. अरे अटीतटीच्या सामन्यात तुझा करीन मी खुळखुळा. वाजे बुवा मी शक्तीवाला, वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रसाला.
वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे झुकेगा नाही रे साला. वाजे बुवा मी शक्तीवाला, तुझ्या पुढे नाही रे साला.
या ठिकाणी त्यांची इच्छा आहे साहेबांची की कोकणचं गाणं झालं पाहिजे. वेळ फार झालेला आहे, मनोरंजन करण्याची ताकद आहे, परंतु आपल्याला देखील वेळेचं बंधन आहे. त्यामुळे मी सर्व रसिकांचं मायबाप प्रेक्षक तुमच्या सर्वांची माफी मागतो. त्यांना देखील पंधरा मिनिटं द्यायची आहेत. आणि ज्यांनी कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे त्यांच्या शब्दाला जर आपण जागलो नाही तर आपण कुठल्या लायकीचे कलाकार आहोत, बरोबर की नाही? आणि म्हणून साहेबांची फरमाईश आहे, म्हणून आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने एका आठवड्यात ज्याला एक लाख सत्तावीस हजार व्ह्यूज गेले ते आपल्या सर्वांचं गाणं माझं कोकण जगात भारी. मी जिथे जिथे जातो तिथे मला लोकांची फरमाईश आहे, परंतु एक खरी गोष्ट सांगतो, या गाण्याला ज्यांनी संगीत दिलंय, मी लिहिण्याचं काम केलं, मी गाय गायनाचं काम केलं, परंतु खरं संगीतबद्ध ज्याने गाणं केलंय ना तो अमोल नाणेसकर आहे. जोरदार टाळ्या त्याच्यासाठी वाजवा. आज जिथे पण मी जातोय माझ्या गाण्याची वाहवा होते, परंतु त्याचे फार मोठे उपकार आहेत. जेव्हा पण मी बाईत काकांच्या स्टुडिओला गेलो, बाईत काकांनी मला सांगितलं फक्त तू गायाची ताकद ठेव, मेहनत घ्यायची ताकद आम्ही दोघं ठेवू. बाईत काकांचं आणि अमोलचं मी खरंच त्यांना मानाचा मुजरा करतो. आणि म्हणून साहेबांची इच्छा म्हणून चला, हम्म. आज त्या गाण्याला बारा लाख व्ह्यूज आहेत, वन पॉईंट टू मिलियन आहेत. आणि म्हणून स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. स्वर्गाहून ही नगरी न्यारी, आमची माती आमास प्यारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनिया सारी, माझं कोकण जगात भारी.
तांबळली खेड आहे गुहागर, महाड चिपळूण संगमेश्वर.
महाड चिपळूण संगमेश्वर, महाड चिपळूण संगमेश्वर.
देवरुख लांजा राजापूर, देवगड कुडाळ मालवण वर.
देवगड कुराड मालवणवर, देवगड कुराड मालवणवर.
दिवा सावंतवाडी ही गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. दिवा सावंतवाडी ही गाडी, फिरू कणकवली वैभववाडी. एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी. एकदा पहावी रत्नागिरी, माझं कोकण जगात भारी.
दुनिया सारी, माझं कोकण जगात जाशील विसरून दुनियादारी, माझा कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनियादारी, माझा कोकण जगात भारी. जाशील विसरून दुनियादारी, माझा कोकण जगात भारी.
या ठिकाणी पुन्हा एकदा मी आपले लोकप्रिय असं मंडळ कुणबी समाज उन्नती संघ मुंबई शाखा विरार सर्व पदाधिकाऱ्यांचे, सर्व मायमाऊलींचे आणि आलेल्या सर्व रसिक मायबाप प्रेक्षक तुम्हा सर्वांचे मी पुन्हा एकदा शतशः आभार व्यक्त करतो की आज दोन हजार चोवीस या सीझनचा हॉलचा कार्यक्रम हा माझा पहिलाच आहे आणि तुम्ही मला दिला, त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांच्या ठिकाणी ऋणी आहे. वेडी वाकडी सेवा करत असताना काही एखादा शब्द चुकीचा गेला असेल, चांगलं ते घेऊन जा, वाईट ते आम्हाला आमचं परत द्या. बुवांना दुसऱ्या बाळासाठी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय कुणबी, गणपती बाप्पा. धन्यवाद.